मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप अध्यक्ष अमित शहा या जोडगोळी विरोधात महाराष्ट्रभरात सभांचा तडाखा लावलाय. राज ठाकरेंच्या सभांच्या चर्चा सोशल मीडियावर रंगू लागल्यात. त्यामुळे राज ठाकरेंची तोफ थंड करण्यासाठी भाजपने कारवाया सुरू केल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आलाय. विशेष म्हणजे राज ठाकरेंचा मतदानाचा अधिकार काढून घेण्याचा डाव असल्याचा आरोपही मनसेकडून केला जात आहे. राज ठाकरेंची भाषणं थांबवण्यासाठी मुख्यमंत्र्यांवर दिल्लीतून प्रेशर येत असल्याचा दावा मनसेने केलाय. दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काही वकिलांची फौज जमा करून राज ठाकरेंच्या सभा कशा थांबवता येतील यावर विचारमंथन केल्याचं मनसेचं म्हणणं आहे. राज ठाकरेंचा मतदानाचा अधिकारच काढून घेऊ असा विचार मुख्यमंत्री करत असल्याचा घणाघाती आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात येतोय.
एवढी दहशत पसरलेली आहे. भाजप
पुण्यात झालेल्या सभेत मनसे उपाध्यक्ष अभिजित पानसे यांनी हा खळबळजनक आरोप केला.
राजसाहेबांना कसं थांबू आणि दिल्लीतून रोज पडतोय बांबू. रोज विचारतात काय झालं, आज काय दाखवणार. बरोबर बोललात, लावू का रे व्हिडिओचा देशभर एवढी दहशत पसरलेली आहे. तर मुख्यमंत्री महोदयांनी कालच खूप मोठमोठ्या वकिलांना, भाजपचे काही वरिष्ठ नेत्यांची एक बैठक घेतली. जवळजवळ तीन ते चार तास ती बैठक चालली. विषय एकच होता की राज साहेबांवर आपल्याला ह्या सभा त्यांच्या कशा थांबवता येतील, त्यांच्यावर कुठला गुन्हा दाखल करता येईल. आणि सगळ्यामध्ये एकच वाक्य होतं की असा कुठला तरी गुन्हा आपण दाखल करू शकतो का की ज्याच्यामुळे सन्माननीय राज साहेबांचा मतदानाचा अधिकार काढून घेता येईल. मुख्यमंत्री महोदय, एक महाराष्ट्र सैनिक म्हणून तुम्हाला आव्हान देतो, तुम्ही सन्माननीय राज साहेबांचा मतदानाचा अधिकार काढून दाखवा. हा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा का महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा महाराष्ट्र पेटवला, त्या आगीत तुम्ही भस्मसात झाल्याशिवाय राहणार नाही.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.